जन्म मृत्यू विभागाचा भोंगळ कारभार थांबवा दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांचा सहाय्यक आयुक्तांना घेराव सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका मिरज विभागीय कार्यालयात जन्म मृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण झाले आहेत विभागात वारंवार मागणी करूनही कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जात नसल्याने मंगळवारी संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक आयुक्तांना घेराव घातला तर मिरज कार्यालयात भेटीला आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला जन्म मृत्यूच्या दाखल्याचा गैरवापर होत असल्याच्या कारणावरून महापालिकेने ऑनलाइन दाखले देण्याचे बंद केले जून महिना हा शैक्षणिक महिना असल्याने विविध शाळा महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू आहे विद्यार्थ्यांना जन्माचा दाखला आवश्यक आहे दाखल्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी होतीये जन्ममृत्यू कार्यालयात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने नागरिक वारंवार हेलपाटे मारून मेटाकुटीस आलेत जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीने अनेक वेळा महापालिकेकडे केली होती मात्र याची दखल घेतली जात नसल्याने मंगळवारी मिरज सुधार समितीचे ऍडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपानकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते राजेंद्र झेंडे अभिजित दानेकर सलीम खतीब रवी बनसोडे संतोष जेडगे वसीम सय्यद विजय सालार आदी सदस्यांनी मिरज कार्यालयात सहाय्यक कार्यालयात घेराव घालून जाब विचारला यावेळी मिरज कार्यालयाच्या भेटीवर आलेल्या अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनाही कार्यकर्त्यांनी जाब विचारला ऑनलाईन दाखले देण्यास अस अडचणी असेल तर जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी केली चार दिवसात कर्मचारी आणि संगणकांची संख्या न वाढल्यास जन्म मृत्यू कार्यालयातच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात जन्म मृत्यू विभाग मध्ये अजून नागरिकांना त्रास होतच आहे कारण लोकसभेचे इलेक्शन होते लोकसभेचे निवडणुकीचे निमित्त करून त्यांनी आचारसंहितेमध्ये सगळे अधिकारी अडकले म्हणून सांगितले परंतु आता लोकसभेचे इलेक्शन झाले निवडणूक झाले तरी पण इथं अधिकार येऊन सुद्धा नागरिकांच्या सोयीसाठी लागणारे जन्म दाखले त्यांनी जन्म किंवा मृत्यू दाखले अजून येणार कारण इथं सरास सांगतात की साहेब तुम्ही चार दिवस बंद ठेवा म्हणून पण नागरिकांना आरेराव्याची भाषा सुद्धा इथले काही ठराविक अधिकारी करत आहेत तरी नागरिकांना ताबडतोब जन्ममृत्यू दाखले मिळावे कारण आता मुलांची शाळा चालू झालेल्या ता आहे शाळेत त्या दाखले ते सरास म्हणजे त्या मुलांना लागत आहेत ते इथं नागरिकांची सा सगळ्यात जास्त हेल्प ठेवत आहेत आणि वयोवर्ध लोकांना तर एवढं त्रास होत आहे त्यासाठी खाली केबिन केलेलं आहे पण त्या खाली केबिनमध्ये सुद्धा चांगली तिथं माहिती देत नाही तर अशा भोंगळ कारभारीविरुद्ध जे काही कोणी आपले अधिकारी असतील त्यांच्यावर आयुक्त साहेबांनी कडक कर, कारवाई कर करून नागरिकांना त्रास न ना न होण्यासाठी चांगलं एक अधिकारी बसून ऑनलाईन पद्धतीने पर परत त्यांना दे दाखले देण्याची सुविधा करावी एवढे मी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती करतो महानकर साठी आधी माने मिरज ताजा बतमेंसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा